विटा शहराला दैदिप्यमान वारसा लाभलाय. साहित्य, सांस्कृतिक, राजकीय, पत्रकारिता, शहर व्यवस्थापन, स्वच्छता अशा चौफेर क्षेत्रात या शहराने देशात आपला डंका वाजवलाय. पण हा अजरामर वारसा पुढच्या पिढ्यांच्या हातात देण्यात आपण कमी पडतोय की काय, अशी शंका उपस्थित होते. नाट्यक्षेत्रातील सांस्कृतिक वैभव वृद्धिंगत करण्यासाठी शहरात नाट्यगृहच नाहीये. नाट्यगृह नसल्याने शहरात व्यावसायिक नाटकांचे प्रयोगच होत नाहीयेत. प्रबोधन आणि मनोरंजनापासून विटेकरांना दूर राहावं लागते. शहरात मनोरंजन, प्रबोधन क्षेत्रात उपक्रम राबवणाऱ्या अनेक संस्था आहेत. नाट्यगृहाची सोय नसल्यामुळे शहरात कार्यक्रमाचे आयोजन करण्यावर त्यांना मर्यादा येत आहेत. शहरात सुसज्ज असे नाट्यगृह उभारावे ही मागणी काँग्रेसचे स्थानिक नेते गजानन सुतार यांनी केली आहे.
विटे नगरीची सार्वजनिक सार्वत्रिक निवडणूक आता होताना होणार आहे. येणाऱ्या काळामध्ये अनेक प्रश्न विटे शहराच्या माध्यमातून विटे शहराच्या लोकांसाठी प्रलंबित आहेत. त्यामध्ये महत्वाचा मुद्दा असा आहे की अनेक वेळेला अनेक निवडणुकांमध्ये चर्चेला गेलेला मुद्दा असा आहे की विटे नगरीला एक सांस्कृतिक वारसा आहे. अनेक सांस्कृतिक साहित्यिक क्षेत्रातली माणसं विटे नगरीत घडली गेली, पण नुसतं म्हणून विट्यामध्ये एक साधं नाट्यगृह सुद्धा विट्यामध्ये नाही, ही एक मोठी शोकांतिका आहे. आज सांस्कृतिक वारसा असलेल्या नगरीमध्ये व्यावसायिक नाटकं येताना दिसत नाहीत. मग हे सगळी राजकीय नाटकं बघायची का, का खरी खऱ्या अर्थानं सांस्कृतिक नगरी जपण्याचं काम करायचं, हा एक मोठा प्रश्न आहे. कारण विट्यामध्ये नाट्यगृह होणं गरजेचं आहे, व्यावसायिकपणा व्यावसायिक नाटक इथं येणं गरजेचं आहे. इथल्या स्थानिक कलाकारांना वाव देण्यासाठी हे होणं गरजेचं आहे.
विटा शहराला पत्रकारितेचा उज्ज्वल वारसा आहे. अनेक मोठमोठे पत्रकार या शहरातून घडले, पण शहरातील राजकीय, सामाजिक क्षेत्रातील नेत्यांना पत्रकार परिषद घेण्यासाठी साधे पत्रकार भवन देखील नाहीये. पत्रकार भवन नसल्याने शहरातील पत्रकारांची गैरसोय होतेच, पण अनेक लोकांना झाडाखाली, मैदानात, हॉटेलमध्ये पत्रकार परिषद घेण्याची वेळ येते. पत्रकार देखील कॅन्टीन, हॉटेल तसेच इतरत्र बैठका घेतात, जे गैरसोयीचे आहे. शहरात प्रशस्त आणि दिमागदार पत्रकार भवन व्हायला हवे.
इथे खूप मोठी परंपरा आहे, एक पत्रकारितेची एक मोठा वारसा विटे नगरीला लाभलेला आहे. पण हा वारसा लाभला असताना देखील इथं साधं पत्रकारांसाठी प्रेस क्लब, एक पत्रकार भवन नाही. अनेक वेळेला अनेक मंडळींच्याकडून नुसत्या वल्गना केल्या गेल्या, की इथं patrkar भवन बांधलं गेलं पाहिजे, पत्रकारांचं एक वेगळं स्थान निर्माण झालं पाहिजे. साधं एखादं प्रेस घ्यायची म्हटली तर विट्यातल्या सगळ्या पत्रकारांना किंबहुना या भागातल्या पत्रकारांना इथं कुणातरी हॉल शोधावा लागतो. ही शोकांतिका आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आत्ताच्या सरकारनं जाणीवपूर्वक लक्ष घालून विटे नगरीसाठी नाट्यपंढरी समजल्या जाणाऱ्या विटे नगरीला natyageet मंजूर करावे आणि येणाऱ्या काळामध्ये पत्रकारांसाठी बैठकीची व्यवस्था असणारं मोठं सुसज्ज असं प्रेस क्लब व्हावं ही मागणी मी सरकारला करत आहे. धन्यवाद.
विटा शहराची ओळख सुवर्णनगरी अशी आहे. शहरात प्रवेश करताच विटा शहराची ही ओळख नागरिकांच्या दृष्टीस पडावी यासाठी गलाई क्षेत्राची प्रमुख ओळख असलेली मूस शहरातील मुख्य ठिकाणी लावण्याची मागणी ज्येष्ठ patrkar दत्तकुमार खंडागळे यांनी अनेकदा केली. प्रशासन, राजकीय नेते मात्र याकडे दुर्लक्ष करतायत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सहकारी असलेले आर डी भंडारे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तात्यासाहेब भिंगारदेवे यासारखी नेतृत्व या शहरात घडले. पण शहरातील दर्शनी भागात हा वारसा जतन करण्यात येथील राजकीय नेते कमी पडल्याची खंत आहे. शहराचा विकास केवळ सिमेंटच्या इमारती करून ठरत नाही. सांस्कृतिक साहित्य, पत्रकारिता क्षेत्राच्या पायाभरणीवर पुढच्या पिढ्या सक्षमपणे उभ्या राहत असतात. याचे भान इथले सत्ताधारी तरी राखणार का, हा विटेकरांचा सवाल आहे. Bureau report, right angle, Vita.